हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? आशा करते तुम्ही सगळे आनंदात असाल. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या आजच्या या व्हिडिओमध्ये. तर बघा, दिवाळीचा सण असेल किंवा कुठलाही सण असेल, सगळ्यात महत्त्वाची असते ती म्हणजे साफसफाई. आणि त्यातल्या त्यात जर दिवाळीचा सण असेल तर बघा, प्रत्येकाच्याच घरी जी साफसफाई आहे, साफसफाईचं जे काम आहे तर ते अगदी असं जोरासोरावर चालू असतं आणि घराचा सगळा असा कोपरा न कोपरा आपण चमकवण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे जितकं आपल्याने जमेल आणि जितकं पॉसिबल होईल तितकं आपण स्वच्छ करण्याचा प्रयत्न करतो. तर सगळ्यांची बघा आता साफसफाई, कोणाचे फराळ पाणी काय काय असं बनवणं चालू असेल. तर माझी तर सध्या साफसफाई सुरू आहे, फराळ पाणी बनवायला मी काही सुरुवात केलेली नाही. आणि तसंही बघा, अगदी एकदम 8 दिवसापासून मी फराळ पाणी काही बनवत नाही. धनत्रयोदशीच्या दिवशी वगैरे चालू करते, तर 2 दिवसामध्ये आपले जे फराळ पाणी आहे तर ते बनून जातात. तर त्यामुळे मग अगदी असे 8 दिवसापासून मी फराळ पाणी बनवायला सुरुवात काही करत नाही. आणि तसंही बघा, सगळं मीच बनवते, रेडीमेड काही आणत नाही. जेही काही फराळ पाणी दिवाळीचं बनतं तर ते सगळं मी घरीच बनवते. तर आपल्या हिशोबाने आपण जर आपले कामं सेट केले तर बघा, दुपारपासून जर फराळ पाणी वगैरे बनवायला सुरुवात केली तर रात्री 8-9 वाजेपर्यंत 2-3 आयटम तरी बनून जातात. तर 2 दिवस आपल्याला मिळतात, म्हणजे धनत्रयोदशीचा दिवस आणि जी नरक चौदस असते, तर या 2 दिवसामध्ये मी बनवून सगळं रेडी करून घेते. तर त्यामुळे फराळ पाण्याची काही तेवढी टेन्शन नव्हती. तर त्यामुळे आता सध्या बघा, हे जे साफसफाईचे कामं आहेत माझे तर तेच चालू आहेत. आणि साफसफाईसुद्धा मी मंगळवारपासून करायला सुरुवात केली. सोमवारची 8वी झाली आणि मंगळवारपासून साफसफाई करायला सुरुवात केली. तर सगळ्यात आधी ना किचन आटोपलं, कारण किचनचे डबे वगैरे सगळे घास घूस करून वाळवणीचं सामान मला वाळवायचं होतं. आणि वातावरणही म्हणजे सध्या ना अगदी असं मोकळं वातावरण होतं, म्हणजे आकाशामध्ये ढगं वगैरे काहीच नाही. तर त्यामुळे मग म्हटलं की वाळवणीचं सामान वगैरे वाळवायचं आहे आणि डबेसुद्धा घासून होऊन जातात. तर म्हणून मग आधी किचन घेतली. आणि तसंही बघा, किचनचं जे काम आहे तर ते वेळखाऊच होतं थोडंसं, अख्खा एक दिवस मला किचनला लागला. तर म्हणून मग म्हटलं की जे मेहनतीचं आणि जे टफ आहे काम तर ते आधी करून घ्यायचं. तर सगळी किचन माझी कालच आटोपली आणि दुसऱ्या दिवशी मग सगळ्या भिंती वगैरे ज्या काही आहेत त्या झटक झुटक करायला मी सुरुवात केली आहे. तर बघा, भिंती झाडण्यासाठी आणि झटकण्यासाठी हा सध्या मी ना साधा जो झाडू आहे माझ्याकडे तर त्याचाच वापर करते. भिंती झाडण्यासाठीचा जो झाडू येते तर तो माझ्याकडे काही आहे नाही. आणि कालच बघा, जे फेरीवाले येतात तर त्यांच्याकडे तो झाडू मला दिसला, तर त्याला मी विचारलं घेण्याच्या उद्देशानेच, पण त्याने अगदी त्याची जी किंमत आहे तर ती 550 रुपये सांगितली. तर म्हटलं असू दे बाबा, नको आता.
कारण ऑलरेडी बघा दिवाळीचे सगळे काय काय असे आपले खर्च असतात आणि मग म्हटलं आता नसलंच एका दिवसासाठी कशाला उगाच 550 रुपये खर्च करायचे, नंतर कधीतरी बघू. आणि तसंही बघा मला तो ना महागच वाटला झाडू, म्हणजे 250-300 रुपये ठीक आहे, पण अगदी 550 रुपये म्हटलं तर खूप होऊन जातात ते. तर म्हणून मग म्हटलं की असू द्या. तर म्हणून मग जो साधा झाडू माझ्याकडे होता तर त्याच्याने सगळ्या भिंती वगैरे झाडत काढून घेतल्या मी आणि जेही जाडे जळमटे वगैरे होते तर ते सगळे स्वच्छ करून घेतले. आणि त्यानंतर मग पंखे स्वच्छ करायला घेतले. आणि बघा पंखे ना वारंवार मी नेहमी स्वच्छ करत असते, पण बघा पंख्यावर ना इतकी धूळ जमते आणि कुठून जमते काय जमते माहिती नाही, पण आमच्या इथेच म्हणजे खूप अशी धूळ येते. तिसऱ्या फ्लोअरला घर आहे पण तरीसुद्धा इतकी धूळ येते. तर पंखे वगैरे सगळे स्वच्छ करून घेतले आणि त्यानंतर मग म्हटलं हॉलचा ना म्हणजे माझा जो हॉल आहे तर तो सगळ्यात आधी म्हटलं याचं पूर्ण काम आटोपून घ्यायचं. त्याचं कारण असं की इथे हा जो समोर बेड तुम्हाला दिसत आहे तर तिथे कंटिन्युअसली माझ्या सासूबाई बसलेल्या असतात. त्यांचं TV बघणं किंवा पेपर वगैरे वाचणं किंवा मग काही अशा आध्यात्मिक पुस्तकं वगैरे असतात तर त्या इथेच बसून वाचत असतात. तर त्यांना मी सध्या माझं इथे काम चालू होतं तर त्यांना मागे बाल्कनीमध्ये बसायला पाठवलं. तर म्हटलं आता त्या बाल्कनीमध्ये बसलेल्या आहेत तर 1-1.5 तासामध्ये ना हा सगळा जो हॉल आहे माझा तर तो कंप्लीट करून घ्यायचा. कारण त्या इथे बसल्या की मग बघा आपण धूळ वगैरे जी काही आहे तर ती झटकू शकत नाही किंवा मग पंखे वगैरेही स्वच्छ करता येत नाही. तर म्हणून मग म्हटलं की सगळ्यात आधी ना हॉलचं पूर्ण काम आटोपून घेते. तर त्याच्याने बघा जेही इथे इलेक्ट्रिक बोर्ड वगैरे होते तर ते सगळे स्वच्छ करून घेतले, पंखासुद्धा स्वच्छ करून घेतला. आणि इथे पुन्हा बघा TV युनिटचा वर एक पंखा आहे तर तो राहिलेला स्वच्छ करायचा, तो काही फारसा तेवढा घाण होत नाही. बेडच्या वर जो पंखा आहे तर तो सगळ्यात जास्त घाण होतो, तर त्याची धूळ सगळी काढून घेतली. आधी सुक्या कपड्याने पुसून घेतलं आणि नंतर मग बघा पाण्यामध्ये ना थोडंसं शॅम्पू किंवा जेही विम लिक्विड वगैरे असतं तर ते घालायचं आणि त्याच्याने ना मग म्हणजे पंखा वगैरे स्वच्छ करून घ्यायचा. तर अगदी सगळ्यांना असा स्वच्छ निघतो. आणि तसंही बघा या साईडचा जो पंखा आहे तर तो ना म्हणजे मोस्ट ऑफ the time बंदच असतो, तर त्यामुळे तो काही फारसा असा घाण होत नाही. जो पंखा खूप असा म्हणजे कंटिन्युअसली चालू असतो तर तोच पंखा जास्त घाण होतो. जे पंखे बंद असतात तर त्यावर फारशी काही तेवढी धूळ बसत नाही. आणि बऱ्याच वेळा बघा तुम्ही ना एक म्हणसुद्धा ऐकली असेल की बंद पंख्यावर धूळ जास्त बसत नाही आणि जो कंटिन्युअसली चालतो तर त्या पंख्यावर खूप अशी धूळ बसते. त्याचप्रमाणे बघा जो व्यक्ती सगळ्यांसाठी करतो तर तोच नेहमी म्हणजे बदनाम होतो आणि एक म्हणजे हास्याचं पात्र बनतो. आणि जो व्यक्ती कधीच कोणासाठी काही करणार नाही तर त्याचं चरित्र बघा अगदी शुद्ध सांगितलं जातं. तर ही एक म्हण सहजच मला आठवली, तर म्हणून मग मी इथे म्हटलं चला तुमच्यासोबतसुद्धा शेअर करूयात म्हणून. बाकी कामाशी त्या गोष्टीचा काहीही संबंध नाही.
सोबतच जे काही सोफे वगैरे होते तर त्यांच्यावरची धूळसुद्धा पूर्ण अशी पुसून घेतली. म्हणजे धुळीच्या रूपामध्ये जी काही नकारात्मकता आपल्या घरामध्ये असते तर ती सगळी म्हणजे स्वच्छ होऊन जाते. आणि बघा, दिवाळीसारखा सण असेल, लक्ष्मी मातेचा म्हणजे सण असतो हा, तर त्यावेळेला सगळी जी काही धूळ वगैरे आहे तर ती म्हणजे आपल्या घरातला कोपरा न कोपरा स्वच्छ व्हावा असा प्रत्येकालाच वाटत असते. तर त्यामुळे जी काही लहान सहान धूळ असते किंवा जाळे जळमटे वगैरे असतात तर ते सगळे स्वच्छ करून घेतले. आणि पंखा स्वच्छ करता करता बघा मला स्वतःला स्वतःचं हसायला आलं. खुर्ची म्हणजे जी खुर्ची असते तर त्यावर उभी होऊन मी पंखा स्वच्छ करायला घेतला. आणि त्यानंतर बघा हात काही व्यवस्थित पुरत नव्हता, तर खुर्चीचे जे हात असतात म्हणजे जे हँडल दिलेले असतात तर त्यावर उभी होऊन मी पंखा स्वच्छ करायला घेतला. म्हणजे बघा स्त्रिया ना एवढ्या म्हणजे सफाई कॉन्शियस असतात की त्यांना ना साफसफाई जेव्हा करायची असते तर त्यामुळे त्याच्या पुढे म्हणजे स्वतःचं काहीच दिसत नाही की खुर्चीचा हँडल जरी तुटला तर पडायची भीती नाही किंवा म्हणजे सणवार समोर आहे तर म्हणजे कोण्याच गोष्टीची भीती नाही की पडणार किंवा काय होणार. म्हणजे साफसफाईच्या समोर ना खरंच स्त्रियांना खरंच काही दिसत नाही. तर बघा अगदी म्हणजे हा एक विनोदाचा भाग झाला. तर सगळं बघा जेही कपाट वगैरे होते तर ते सगळे मी स्वच्छ करून घेतले. सोबतच दारं वगैरे जेवढेही होते सगळे असे पुसून घेतले. आणि हे सगळं स्वच्छ करण्यासाठी बघा पाण्यामध्ये ना थोडंसं लिक्विड टाकायचं किंवा शॅम्पू टाकायचं आणि त्याच्याने हे सगळं स्वच्छ करून घ्यायचं. तर त्यावर जी काही धूळ असते किंवा जो काही चिकटपणा आपल्या हात वगैरे लागलेले असतात तर ते सगळे असे स्वच्छ होऊन जातात. आणि सोबतच बघा घरामध्ये ना सगळ्यात जास्त घाण होणारी गोष्ट ती म्हणजे चार्जर. आपले जे मोबाईलचे चार्जर असतात तर कित्येक ना कित्येक दिवस आपण त्यांना <laughs> स्वच्छ करत नाही. आणि माझ्या इथे तर खरंच बघा दोनही जे माझे चार्जर होते ना तर ते इतके खराब झालेले. म्हणजे बघा ते कधी ओले म्हणजे आपलेच हात ओले असतात आणि आपण चार्जर वगैरे त्यांना स्पर्श करतो, त्यावर मग धूळ जमते किंवा कधी आपले हातच तेलाचे असतात किंवा काय असतात, तर त्याच्याने बघा जे चार्जर आहेत आणि त्यांची जी वायर आहे ना तर ती इतकी घाण होते. तर ते सुद्धा मी स्वच्छ करून घेतली. आणि ते स्वच्छ करण्यासाठी बघा आपलं जे कॉलिन असतं तर ते थोडंसं ना अशा वस्तूंवर स्प्रे करायचं आणि त्याच्यानंतर मग अशा प्रकारे कापडाने पुसून घ्यायचं. तर अगदी असे ना स्वच्छ होतात ते. आणि खरंच माझ्या इथले जे दोनही चार्जर होते तर ते स्वच्छ केल्याच्या नंतर ओळखायलाच आले नाही की हे खरंच माझ्याच घरचे चार्जर आहेत म्हणून. तर इतके ते ना घाण झाले होते, तर त्यांनासुद्धा स्वच्छ करून घेतलं. आणि जेवढ्याही गोष्टी होत्या म्हणजे जेवढ्याही काही असे होल्डर असतात, की होल्डर असतात, प्लांट होल्डर असतात, बऱ्याचशा अशा काय काय गोष्टी असतात तर त्या सगळ्या स्वच्छ करून घेतल्या. म्हणजे आजची जी साफसफाई आहे तर ती अगदी अशी थोडीशीच होती, पण बघा बऱ्याचशा म्हणजे बराच वेळ या गोष्टींमध्ये जातो. इथे व्हिडिओमध्ये 8 मिनिटाचा आणि 10 मिनिटाचा व्हिडिओ तुमच्यासमोर प्रेझेंट असतो, पण या म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या करायला बघा एक एक दिवस लागतो किंवा कधी कधी मग 4-4 5-5 तास आपले याच गोष्टीमध्ये निघून जातात. तर मग म्हणजे जवळपास सगळं जे आहे ते स्वच्छ झालेलं. ड्रेसिंगसुद्धा मी स्वच्छ करून घेतला तिकडच्या रूमचा. बॅटरी थोडीशी संपत आलेली होती, त्यामुळे मग ते काही शूट केलं नाही. आणि नंतर मग इकडच्या रूमची ही एक छोटीशी म्हणजे हे छोटंसं कपाट आहे, यामध्ये थोडंफार तयारीचं सामान वगैरे मी ठेवते, तर ते सुद्धा स्वच्छ करून घेतलं. आणि त्यानंतर बघा ज्या गोष्टी कामाच्या नव्हत्या, मग त्या इलेक्ट्रिक गोष्टी असतील किंवा बंद पडलेल्या घड्या असतील किंवा काय असतील, तर त्या सगळ्यांना फेकून दिल्या, कारण यांचं काम नव्हतं आणि त्या खराब झालेल्या होत्या आणि रिपेअर होण्याच्या कंडिशनमध्ये नव्हत्या. तर त्यामुळे मग या ज्या सगळ्या गोष्टी आहेत तर त्या मी फेकून दिल्या. आणि तुम्हीसुद्धा बघा ज्या गोष्टी बंद आहेत ना तर त्या फेकून द्या. उगाच ते घरामध्ये अडगळ ठेवून आपण ना आपल्याच घरामध्ये ना नकारात्मकतेला आमंत्रण देतो. तर चला व्हिडिओ मी इथेच संपवते. आशा करते तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ कुठे जरी आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन असंच मिळत राहील. आपण भेटूयात नंतरच्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय. हर हर महादेव.